ट्रान्सप्लांट झाल्यानंतर, गुडघा बदलीनंतर आपल्याला काय करायचं आहे? लवकरात लवकर म्हणजे डॉक्टरच्या सजेशननुसार रिकव्हरी रूममध्ये, ज्या ठिकाणी आपलं ऑपरेशन झालं आहे त्यानंतर आपण रिकव्हरी रूममध्ये असतो, म्हणजे आपल्याला एक 4-5 तासानंतर आपल्याला लगेच व्यायाम चालू करायचे आहेत. तर कोणत्या प्रकारचे व्यायाम आपल्याला लगेच चालू करता येतील? तर स्टार्टिंगला काय करायचंय, हा व्यायाम ज्यामध्ये आपल्याला यासारखं टावेल किंवा टावेल रोल करून घ्यायचा आहे किंवा पिलो वगैरे. तर या प्रकारे आपल्याला टावेल किंवा रोल घेऊन तिला या प्रकारे खाली दाबायचे आहे, सोडायचे आहे, दाबायचं आहे, सोडायचं आहे. याने काय होईल, ज्या ठिकाणी आपलं ऑपरेशन झालेलं आहे त्या ठिकाणी आपलं ब्लड सर्क्युलेशन हे इन्क्रीज होईल आणि आपली जी हिलिंग प्रोसेस आहे, रिकव्हरी आहे, ती फास्टर होईल. म्हणजे त्यामुळे या प्रकारे आपल्याला गुडघा दाबायचा आहे, सोडायचा आहे. दाबल्यानंतर आपल्याला काय करायचंय, एक 10 सेकंद होल्ड करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. परत 10 सेकंद दाबायचं आहे, सोडून द्यायचं आहे. हा झाला. त्याच्यानंतर काय करायचंय, परत आपल्याला एक ध्यानात ठेवायचं आहे की याच्या खाली आपल्याला पिलो वगैरे ठेवायचं नाही, पाय आपल्याला स्ट्रेट ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार, तीच उशी उचलून किंवा पिलो या टाचे खाली ठेवणार आणि टाच या प्रकारे खाली दाबणार. टाच खाली दाबायची, 10 सेकंद, 5 ते 10 सेकंद होल्ड करायचे, सोडायचे, परत खाली दाबायचे, सोडायचे. त्यानंतर आपण तिसरा व्यायाम काय करणार, या प्रकारे अँकल पंप करणार. आपले अँकल जे आहे ते या प्रकारे आपण एक 10 ते 12 वेळेस पूर्णपणे मूव्ह करायचे आहे. त्याच्यानंतर चौथा व्यायाम, चौथ्या व्यायामामध्ये आपल्याला काय करायचंय, या प्रकारे पाय उचलायचे आहे, स्ट्रेट पाय उचलायचा आहे. या प्रकारे वर हळूवार घेऊन जायचं आहे, खाली, वर, खाली. त्याच्यानंतर हा व्यायाम, या प्रकारे आपल्याला गुडघ्याची मुवमेंट करायची आहे. जितका घेऊन जाता येईल तितका आपल्याला गुडघा घेऊन जायचा आहे. त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही बसून या प्रकारे हा पाय पण असा उचलू शकता. या प्रकारे पण आपल्याला हे व्यायाम करता येतील. तर हे